नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. तर आज लय पाऊस आहे. तर दीदी बघा शाळेतनं आलेली आहे, कामं चालली ती. तर चाय बनवायला ठेवलं आहे आणि बघा, पाणी आता वर यायला लागलं म्हणून फटाफट कामं करून घेतली. तुम्हाला गावते नंतर ना दारात पाणी साचायला लागलेलं आहे. सर्व वर आणले पाण्याचं, कारण की पाणी मग होळी झालं की पाणी सगळं सांडून जातं. एवढं पाणी आणले, आता बघू काय अजून येईल ती घ्यायला येईल. बघा, अंडे शिजवले ती. आता अंड्याचं ना कालवण करते. कालवण म्हणजे सुकं बनवते मला. कांदा टाकून मस्त टमाटा वगैरे टाकून. तर बघा, आता पाणी वर यायला लागले आहे. पाणी आज आमच्या घरात घुसणारच आहे बघा. जा बाहेर साठले पाणी है ना चू? धाव बघू जा की चू धाव. तुझ्या जेवायला बघा, अंड्याचं कालवण केलं, म्हणजे सुकं बनवलं आहे मी आणि चुजू. त्या ही चालले आता क्लासला. या सर्वांनी जेवायला.
बोला जाणार काय?
तर बघा, आज हे काम रिक्षावर गेले ती. आहे थोडीशी तब्येत व्यवस्थित नव्हती लावत, पण म्हणायला लागला तर पैसे बी तर पाहिजे आपल्याला आणि घरात खर्चाला एक रुपया बी नाही राहिला आहे. म्हणून मग ते गेले रिक्षावरती. तेवढे चार पैसे आले तर मग घरात खर्चाला बी होईल, कारण की जेवढा पगार गहाण ठेवलेलं सगळं मलाच पैसे गेलं आणि आधी साठवलेलं बी मलाच गेलं. त्यामुळं पूर्ण नुकसान झालं आहे आमचं लई. तर बघू आता होईल व्यवस्थित. मी कामाला जावं म्हणलं तर या पोरींसाठी मला जाता येत नाही बाहेर. बिचाऱ्याला एकट्याला कमवायला लागते. बघू, काय ना काय मार्ग भेटेलच. चला, आता करतो आराम. तर बघा, चिवून जाऊन मॅगी आणली आहे. तर दीदी मॅगी बनवते, चाय बी बनवायला ठेवला आहे अद्रकचा. खूप गार लागते आज. आणि बघा, पावसाच एवढा पडला की गार लागायला लागलं. मॅगी बघा, मसाला टाकलाय, चालले तिथं बनवायचं. वारं कसलं सुटलंय, दणादणा आवाज यायला लागल्याला है ना. लयच वारं यायला लागले ग. हे बघा, भीती वाटती कारण की लाकडाच्या माळा आहे आम्ही म्हणून. मॅगी बनवली या सर्वांनी मॅगी खायला आणि अद्रकचा चहा बनवला.
हा हा, क्या बात!
आता मच्छी आणायला. आज मच्छी खायचा मूड आहे, चिवचा मटण खायचा मूड आहे <laughs> है ना?
हा.
पण नाही, मच्छी लय दिवस झालं खाल्ली नाही ना. सर्दी मग त्याने कमी होती जरासं, त्यासाठी आणते. हां.
तर बघा, आता मी चालली आहे मच्छी आणायला. म्हणलं मच्छी खावा झाला अजून 15 दिवसच आहे. परत वशा खायचं नाही श्रावणमुळे. तेव्हा आली बाहेर मी. घेतली, आता आम्ही निघालो घरी. त्यांना म्हणलं राहू द्या, लय करत बसण्यापेक्षा चला. त्या दिवशी फोटो काढले तुम्हाला धावते. तिघींचा सोबत लावला आहे खारा पाण्याचं मच्छी. तर जेवण बनवाय घेते. बघा, इकडं फोटो आले, मस्त वाटतात ना? तुला आवडलं?
हा, आवडला.
मच्छीचा फोटो भारी आलाय ना?
त्यांनी पोज दिला तसं करायला.
दीदीनं मान आकडी केली.
असं मानत पण फोटो मध्ये बी सारखं अशीच करते ती.
हा, माझा बघा.
आम्ही एकदम स्ट्रेट उभा राहिली.
तर या बघा जेवायला, मच्छी बनवली फ्राय बी आणि कालवण बी. सगळे जेवायला बसले. आता जेवण वगैरे झालं, तर हातरून टाकले आता. तर गुड नाईट सर्वांना.